पाहायचा आहे. त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवर सतत पाहायला ऐकायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इथे जो काही अर्जुन आणि त्यासोबतच जो काही चैतन्य आहे ते दोघेसुद्धा आता मधुभाऊंना भेटण्यासाठी गेलेले असतात. मधुभाऊंना भेटायला गेल्याच्या नंतर आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन मात्र आता इथे खूपच जास्त संताप व्यक्त करत असतो आणि त्यांचं त्याचं संतापाचं कारणसुद्धा अगदीच तसं असतं आणि ते म्हणजेच की इथे त्याला असं वाटत असतं की हा सर्व काही काय प्रकार आहे, म्हणजेच की आता इथं जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊंनी अशी कशी केस कोणाला दिली आणि त्यासोबतच त्यांची हिंमत कशी झाली केस कोणाला तरी द्यायची आणि त्यासोबतच जो तो जो काही जोशी वकील आहे, जोशी वकिलावर तर आता इथे अर्जुनचा अजिबातच इथे विश्वास नसतो आणि जोशी वकिलावर अर्जुनचा अजिबातच इथे आता विश्वास नसल्या कारणाने इथे त्याला प्रचंड राग येत असतो. तो म्हणजेच की इथे आता जोशी वकिलांचा. आणि तेव्हा आता ते दोघेसुद्धा तिथून बाहेर येतात. आता बाहेर आल्याच्या नंतर म्हणजेच की मधुभाऊंना भेटून बाहेर आल्याच्या नंतर आता इथे जे काही अर्जुन आणि त्यासोबतच इथे आता जो काही चैतन्य आहे ते दोघेसुद्धा बोलत असतात की आता इथे काही एक गरज नाही आहे ह्या सर्व काही गोष्टी इथे करण्याची. म्हणजेच की आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याला असं वाटत असतं की आपण आत्ताच्या आत्ता इकडे आता जोशी वकिलांकडे गेलं पाहिजे आणि त्यांना ह्या सर्व गोष्टीचा इथे आता जाब विचारला पाहिजे असं इथे अर्जुनचं म्हणणं असतं आणि तो त्याकरिताच इथे आता निघालेला असतो. तर आता अर्जुन आणि त्यासोबतच इथे आता चैतन्य निघून गेल्याच्या नंतर जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊ बोलत असतात की मला ह्या गोष्टी आत्ताच्या आत्ता इथेच थांबल्या पाहिजेत आणि त्यासोबतच इथे काहीच गोष्टी इथे जास्तीच्या होता कामा नाहीत आणि त्यासोबतच इथे आता आणि त्यासोबतच इथे कुणीही जास्तीचं काही बोलायला वगैरे काहीच नको आहे असं इथे जे काही मधुभाऊ आहे त्यांचं इथे म्हणणं असतं. आणि त्यासोबतच इथे ते सायलीलासुद्धा सक्त तशी वॉर्निंग देत असतात, कारण इथे अर्जुनकडून त्यांनी जी काही केस आहे ती इथे सर्व केसचे जे अधिकार आहे ते इथे काढून घेतलेले असतात आणि केसचे जे काही अधिकार वगैरे आहे ते सर्व इथे काढून घेतल्याच्या नंतर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो इथे ते सायलीलासुद्धा हीच गोष्ट इथे सांगत असतात की काही जरी झालं तरी तुलासुद्धा ह्या गोष्टी अजिबात इथे करण्याची काही गरज नाही आहे आणि सोबतच आता तू आणि जो काही अर्जुन आहे ते सुद्धा आता इथे एकमेकांना भेटणार नाही वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे मधुभाऊंनी क्लिअर करून घेतलेल्या असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे मधुभाऊंनी आता क्लिअर करून घेतल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जी काही सायली आहे तिला मात्र आता खूप जास्त इथे टेन्शन आलेलं असतं की हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे, तिला काय करावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात इथे समजत नसतात आणि तरीसुद्धा ती स्वतःला सावरण्याचं इथे काम करत असते. आता अर्जुन मात्र इथे डायरेक्टच जे काही जोशी आहेत त्यांच्याकडे जात असतो आणि जोशी वकिलांकडे गेल्याच्या नंतर डायरेक्टच तो म्हणत असतो तुझी हिंमत कशी झाली ती केस इथे घेण्याची आणि त्यासोबतच तू सो समजतोस काय वगैरे स्वतःला, असं अर्जुन जो आहे तो इथे त्यांना बोलत असतो. आणि अर्जुनने ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांना बोलल्याच्या नंतर मात्र जे काही जोशी वकील आहे ते बोलत असतात की हे बघ असं अजिबात असं काही नाही आहे आणि तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते करून घ्या, मी ही केस सोडणार नाही. आणि तेव्हा आता इथे जो काही जोशी वकील आहे तो मात्र इथे अर्जुनला खूप काही गोष्टी इथे बोलत असतो आणि खूप काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे अर्जुन सायलीबद्दल बऱ्याच गोष्टी इथे जोशी वकील बोलत असतो आणि सायलीबद्दल खूप काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर अर्जुनला खूप राग येतो आणि राग आल्याच्या नंतर आता इथे राग आल्याच्यानंतर अर्जुन जो आहे तो मात्र इथे आता जे काही जोशी वकील आहेत त्यांच्यावर हात उचलतो आणि हात उचलून त्यांना प्रचंड इथे मारहाण करण्याचं इथे अर्जु अर्जुन आहे तो इथे काम करत असतो आणि त्यांना चांगलाच चोप देत असतो आणि पुन्हा म्हणत असतो की तुझी हिंमत कशी झाली हे सर्व काही गोष्टी इथे करण्याची. आणि अर्जुनने मात्र आता इथे खूप काही मारल्यावर वगैरे अर्जुनने खूप काही मारल्यावर वगैरे आता इथे जोशी ना मारल्याच्या नंतर इथे तेवढ्यात मधुभाऊ वगैरे आलेले असतात. मधुभाऊ वगैरे तिथे आल्याच्या नंतर आता ते अर्जुनला खूप काही ओरडतात आणि तुझी हिंमत कशी झाली हे सर्व काही करण्याची आणि त्यासोबतच तू सम समजतोस कोण वगैरे स्वतःला, ह्या सर्व गोष्टी आता इथे ते बोलत असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र अर्जुनचं आता पुन्हा वेगळंच इम्प्रेशन इथे मधुभाऊवरती पडलेलं असतं. आणि इथे फक्त जो काही अर्जुन आहे त्याला एकच गोष्ट इथे वाटत असते की काही जरी झालं तरीसुद्धा आता जी काही केस आहे ती इथे त्याला द्यायला नको असंच फक्त इथे त्याचं म्हणणं असतं. पण आता मधुभाऊंनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी तुला मी माझी केस देणार नाही असं इथे सांगितलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही कुसुम आहे, कुसुम सायलीला काम करू नको वगैरे म्हणून सांगत असते, पण सायली मात्र काही केल्या ऐकत नसते. ती प्रचंड काम करत असते आणि काम करत असताना आता सर्वात महत्त्वाची गोष्ट एक असते आणि ती म्हणजेच की जी काही सायली आहे, सायली मात्र इथे भाजी वगैरे कट करत असते आणि तेव्हा तिच्या हाताला सुरी लागत असते आणि सुरी लागल्याच्या नंतर जी काही कुसुम आहे तिचा जीव खूप कासावीस होत असतो. तिला खूप वाईट वाटत असतं की सायली मात्र तिचं काहीच ऐकत नाही आणि सायली काहीच न ऐकल्यामुळे आता इथे कुसुम तिच्यावर ओरडते की तू असं का करतेस, ह्या सर्व गोष्टी तुला काही गरज नाही आहे करा करायची. तर आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांनो जेव्हा आता इथे जी काही प्रतिमा आहे, कल्पना आहे, कल्पनाला मात्र आता इथे खूप काही गोष्टींचा इथे त्रास होत असतो आणि खूप काही गोष्टींचा इथे आता त्रास झाल्याच्यानंतर आता इथे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे बोलत असते प्रेक्षकांनो, ती म्हणजेच की आता तिनं असं पूर्णाईला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा आता आपल्याला हे सर्व काही ते विसरून पुढे जावंच लागेल असं इथे तिचं म्हणणं असतं. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जे काही आता मधुभाऊ आहेत ते मात्र आता इथे एक गोष्ट करत असतात आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे त्यांना सायलीला इथे ठेवायचं नसतं आणि सायलीला इथे न ठेवण्याचं कारणसुद्धा तसंच असतं की त्यांना आता सायलीला इकडे कोल्हापूरला पाठवायचं असतं, जेणेकरून अर्जुनपासून ती लांब राहील आणि स्वतःला सावरण्याचा पूर्ण ती इथे प्रयत्न करेल आणि ते त्याच हिशोबाने इथे सर्व काही गोष्टी इथे करत असतात. पण आता प्रेक्षकांनो जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊने मात्र ही गोष्ट सायलीला सांगितलेली नसते आणि तेव्हा ही जी काही गोष्ट आहे ती सायलीला न सांगितल्यामुळे हा सर्व काही गोंधळ इथे होताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जी काही सायली आहे, सायली मात्र आता इथे जी सायली आहे तिला आता मधुभाऊ जे आहे ते इकडे पाठवत पाठवणार असतात. म्हणजेच की त्यांचं असं म्हणणं असतं की काही जरी झालं तरी सु सायली जी आहे ती इकडे कोल्हापूरला जावी. आणि हीच गोष्ट आता इथे जी काही कुसुम आहे ती मात्र कुसुम लगेचच आता फोन करून इथे अर्जुनला सांगत असते की मधुभाऊ जे आहे ते इथे सायलीला कोल्हापूरला पाठवणार आहे. तेव्हा आता अर्जुन जो आहे तो सायलीला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा. Tharal Tar mag ह्या मालिकेचे असे छान छान एपिसोड्स आणि रिव्ह्यूज. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.